जगात कुठेही भांडणं होऊ द्यात, भांडणं झाली की लोकांना दाखवायची असती ओळख. हा मला ओळखतोय आणि तो मला ओळखतोय, या नुसत्या शब्दावर भांडणं मिटतात तरी, नाहीतर लय घाण वाढतात तरी. त्यामुळं भांडणं मारामाऱ्या झाल्या तर ओळख पाहिजे. ओळखीवरून आठवलं, जगात कुठेही एखाद्याची लाच काढायची असली तर एक वाक्य पेटंट असतंय, अरे याला गल्लीतलं काळं कुत्रं पण ओळखत नाही. पण समजा एखाद्या माणसाची मारामारीच्या टायमाला काहीच ओळख नसली, पण त्याला गल्लीतलं काळं कुत्रं ओळखत असलं तर तर काय, कुत्रं मारामारीच्या वेळी भुंकल आणि गर्दी गोळा करल, दुसरं काय होणार नाही. प्रश्न बरोबर आहे, पण दुसरं काय होणार? तर कुत्र्यानं ओळख दाखवली या एका पॉइंटवरून नवी मुंबई पोलिसांनी खुनी शोधून काढलाय, तेही दोन दिवसात तेरा सेकंदांच्या अंधुक व्हिडिओच्या जोरावर. गल्लीतल्या कुत्र्याचं न भुंकणं आणि ओळख दाखवणं यावरून पोलिसांनी खुनाच्या प्रकरणाचा छडा कसा लावला त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तेरा एप्रिलची सकाळ, नवी मुंबईच्या नेरुळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी भगत यांना एका गुन्ह्याची माहिती मिळाली. नेरुळ बस डेपोच्या जवळ असलेल्या भाजी मार्केटपाशी एक बेवारस मृतदेह सापडला होता. त्या व्यक्तीच्या डोक्यात हत्यारानं वार झाले होते, गळ्यावर विचित्र खुणा होत्या. पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं, त्या मृतदेहाची झडती घेतली, पण ओळख पटवता येईल अशी एकही खूण पोलिसांना सापडली नाही. पोलिसांनी लागलीच आजूबाजूला चौकशी केली, तेव्हा त्यांना एक माहिती समजली की हा मृतदेह एका फिरस्त्याचा आहे. जवळच्या भाजी मार्केटमध्ये आणि आसपासच्या भागात रस्त्यावरचा कचरा वेचणारा माणूस. या माणसाचं नाव वगैरे कुणालाच माहित नव्हतं. हा रस्त्यावर कचरा वेचतो एवढीच जुजबी माहिती. या माणसाची ओळख पटत नव्हती, त्याची चौकशी करायला कोणी पुढे येत नव्हतं, त्यामुळं खुनी शोधणं अवघड बनलं होतं. बरं, हा माणूस राहतो कुठं, मूळ कुठचा, कसलीच आयडिया नाही, त्यामुळे लिंक लावणं हे अवघड. मग पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली. हा व्यक्ती खून होऊन जिथं पडलेला तिथलंच एक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं. त्या फुटेजमध्ये या मृत व्यक्तीला कोणीतरी मारहाण करतंय, डोक्यात रॉडसारखी वस्तू मारतंय हे दिसलं. पण त्यावेळी आजूबाजूला एक माणूसही नव्हता. एक ट्रक गेला, पण अंधार इतका होता की जी व्यक्ती मारत होती तिची आकृतीच दिसत होती. पण पोलिसांच्या हातात असलेला महत्वाचा पुरावा हाच होता. जवळपास तेरा सेकंदांच्या व्हिडिओतून त्यांना आकृती पलीकडच्या आरोपीपर्यंत पोचायचं होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी भगत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन ढगे आणि त्यांच्या पथकानं हे सीसीटीव्ही फुटेज अनेक लोकांना दाखवलं. त्या भागात काम करणारे, भाजीवाले, स्टेशनवर असणारे, पण कुणालाच अंधारात मारहाण करणारी ती व्यक्ती कोण आहे हे ओळखता येत नव्हतं. वेळ निघून जात होता, प्रकरणाचा छडा लागत नव्हता, हातात म्हणावी तशी माहिती नव्हती, इकडं मृतदेहाची ओळखही पटली नव्हती. फोटो आणि माहिती सगळ्या पोलीस स्टेशनला पाठवूनही कुणीच पुढे येत नव्हतं. पण पोलिसांनी ठरवलं होतं कसंही करून आरोपीपर्यंत पोचायचंच. मग पोलिसांनी ते सीसीटीव्ही फुटेज पुन्हा पुन्हा बघायला सुरुवात केली आणि त्यांना एक क्लू मिळाला.
त्या कचरा वेचणाऱ्या अनोळखी माणसावर रॉडनं वार केल्यानंतर आरोपी रस्त्याच्या एका बाजूला गेला. या सगळ्यात मृतदेहाच्या शेजारून एक कोंबड्यांचा ट्रक गेला आणि त्या पाठोपाठ आरोपीच्या जवळपास दिसलं एक काळं भटकं कुत्रं. हे भटकं कुत्रं सुरुवातीपासूनच आरोपीच्या सोबत होतं. आरोपी मृत व्यक्तीवर रॉडनं हल्ला करत होता तेव्हाही आणि आरोपी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आला तेव्हाही. आता एखादं भटकं कुत्रं रस्त्यावरच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणं ही काय फार वेगळी गोष्ट नाही, पण जी वेगळी गोष्ट होती ती पोलिसांच्या लक्षात आली. हे कुत्रं ना चलबिचल झालं आणि ना भुंकलं. इथं पोलिसांना आली शंका, कारण हे कुत्रं भुंकलं नाही म्हणजे त्या आरोपीला ओळखत होतं. मग पोलिसांनी तपासाचा पॅटर्नच चेंज केला. आरोपी स्पष्ट दिसत नव्हता, त्यामुळे त्याचा माग काढणं अवघड होतं, पण कुत्रं मात्र स्पष्ट दिसत होतं. काळ्या रंगाचं कुत्रं आणि त्याच्या पोटावर पांढऱ्या रंगाचे पट्टे. पोलिसांनी आजूबाजूचे भाजी विक्रेते, कामगार, त्या भागात बसणारे, फुटपाथवर झोपणारे यांना या कुत्र्याला कुठं पाहिलंय का याबद्दल विचारायला सुरुवात केली. बऱ्याच लोकांनी नाही म्हणूनच मान हलवली, पण जवळच्याच फुटपाथवर राहणाऱ्या एका माणसाची ट्यूब पेटली. त्याने व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या कुत्र्याला नीट पाहिलं आणि पोलिसांना सांगितलं, साहेब हे तर भुऱ्याचं कुत्रं आहे. आता पोलिसांचं टार्गेट पुन्हा चेंज झालं. त्यांना भुऱ्याला शोधायचं होतं. पोलिसांनी आजूबाजूच्या माणसांकडे पुन्हा चौकशी केली, तेव्हा त्यांनी सांगितलं नेमकं नाव आणि काय करतो माहित नाही, पण बरीच वर्ष झाली तो याच भागात राहतो. पोलिसांनी शोधाशोध सुरू केली आणि पंधरा एप्रिलला पोलिसांना भुऱ्या सापडला. नेरुळ ईस्ट आणि नेरुळ वेस्टला जोडणाऱ्या फ्लायओव्हरवर झोपलेला. याच फ्लायओव्हरच्या पायऱ्यांच्या जवळ त्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. पोलिसांनी त्याला डायरेक्ट उचललं, पोलीस स्टेशनला आणलं, त्याची चौकशी केली आणि त्यानं पोलिसांना सांगितलं, त्या माणसाला मीच मारलं होतं. भुऱ्याच्या कबुली जबाबात उलगडली या गुन्ह्याची सगळी स्टोरी. भुऱ्याचं खरं नाव मनोज प्रजापती. तो मूळचा झारखंडचा, पण त्याला आपलं गाव ठिकाण काहीच आठवत नाही. त्याला एकच गोष्ट आठवते की तो लहानपणापासून मुंबईतच राहतोय. भुऱ्या नेरुळ बस डेपोच्या आसपास सफाईचं, कचरा उचलायचं किंवा मिळेल ते काम करायचं. उन्हाळ्यात गार वाटतंय म्हणून त्यानं झोपायला एक जागा निवडली या फ्लायओव्हरवर. पण मागच्या पंधरा दिवसात एक माणूस रोज रात्री यायचा, भुऱ्याला मारायचा, शिवेगाळ करायचा आणि त्याच्या खिशात असलेले पाच पन्नास रुपये काढून निघून जायचा. एक दिवस भुऱ्याचं डोकं हललं आणि रागाच्या भरात तो झोपतानाच वायर आणि रॉड जवळ ठेवून झोपला. मध्यरात्र उलटून गेली. नेहमीप्रमाणे तो माणूस आला, भुऱ्याला मारायला लागला आणि तेवढ्यात भुऱ्यानं पलटून वार केला डायरेक्ट रॉडनं. पण यातून तो माणूस वाचला आणि बाथरूमच्या दिशेनं पळायला लागला. भुऱ्यानं त्याचा पाठलाग केला. तो जिना उतरून रस्त्यावर आला आणि वायरनं गळा आवळून डोक्यात रॉड घालून त्या माणसाला मारलं. तेव्हा कुठं भुऱ्याचा राग शांत झाला, एका माणसाचा जीव घेऊन. हे सगळं करताना भुऱ्याला कुणीच पाहिलं नाही. तो सीसीटीव्ही मध्ये दिसला, पण अगदी अंधुक, कोणालाही ओळखू येणार नाही असा. झालंय तसंच, हा भुऱ्या आहे हे लोकांनी ओळखलंच नाही, पण एका माणसानं ओळखलं. त्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या काळ्या भटक्या कुत्र्याला. ते कुत्रं जे भुऱ्याला ओळखत होतं. भुऱ्या त्या भटक्या कुत्र्याला जीव लावायचा, खायला घालायचा, त्यामुळे हा कुत्रा भुऱ्याच्या आजूबाजूलाच भटकत असायचा. म्हणूनच त्या रात्री तो भुऱ्यावर भुंकला नाही आणि कुत्रं भुंकलं, लोक सावध झाले, आरोपी सापडले हा पॅटर्न असताना फक्त कुत्रं भुंकलं नाही म्हणून नवी मुंबई पोलिसांनी एका खुनाचा छडा लावला अठ्ठेचाळीस तासात. खून झालेल्या व्यक्तीची ओळख अजूनही पोलिसांना पटलेली नाही. भुऱ्यानं तो आपल्याला मराठीत शिव्या द्यायचा हे सांगितल्यानं हा माणूस मराठी असेल असा अंदाज पोलिसांचा आहे, पण त्याची ओळख पटवायला अजूनही कोणी पुढं आलेलं नाही. पण त्याच्या आतच पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या बांधणं जमवलंय. एका भटक्या कुत्र्यानं ओळख दाखवून त्याच्यावर न भुंकल्याच्या काही सेकंदांच्या दृश्याच्या जोरावर.